शहरातील कोल्हार घोटी महामार्गावर भीषण अपघात, दुचाकीवर बसलेल्या तरुणाचा डंपरखाली पडून जागीच मृत्यू. तर दिल्ली नाका तीनबत्ती चौकात ट्रॅफिक पोलिसांची वारंवार मागणी, शहरातील अवजड वाहनांना बंदी का घातली जात नाही? बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती एका अपघातासंदर्भातली. प्रेक्षकांनो, काही दिवसापूर्वी स्कूटरवरून जाणाऱ्या महिलेचा अपघात होऊन त्यात तिचा बळी जाण्याची घटना संगमनेरकर विसरता न विसरता तोच संगमनेर शहरातील कोल्हार घोटी महामार्गावर दिल्ली नाका या ठिकाणी दुचाकी क्रमांक MH 17 CZ 825 वरून संगमनेरहून समनापूरकडे जाणाऱ्या तिघा तरुणापैकी एक जण डंपर वाहन क्रमांक MH 17 BY 7067 समोरच पडल्याने झालेल्या भीषण अपघातात एका तरुण मुलाचा जागीच मृत्यू झाला आहे. विजय उर्फ बंटी विनोद केनेकर, वयवर्ष अंदाजे 32, राहणार रंगारगल्ली, संगमनेर असे अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव असून तो दिवेकर गॅस एजन्सीमध्ये वितरण कर्मचारी म्हणून काम करत होता, अशी माहिती मिळून आलेली आहे. सदर घटना आज दुपारी 3 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास दिल्ली नाका हॉटेल लकी समोर घडली असून मयत विजय उर्फ बंटी केनेकर आपल्या अन्य दोन मित्रांसोबत दुचाकी क्रमांक MH 17 CZ 825 वरून संगमनेरहून समनापूरच्या दिशेने जात असताना विजय उर्फ बंटी हा मागे बसलेला होता. अचानक डंपरला ओव्हरटेक करत असताना मागे बसलेल्या बंटीचा तोल गेला आणि तो डंपरच्या डाव्या बाजूच्या पुढील चाकाखाली पडून सदरचा अपघात घडल्याचे प्रत्यक्षदर्शी यांचे म्हणणे आहे. झालेला अपघात अत्यंत भयानक होता, तर त्याचे दोन्ही मित्र बालंबाल बचावले. घटनेनंतर आसपासच्या नागरिकांनी तात्काळ अपघातस्थळी धाव घेत रुग्णवाहिकेला पाचारण केले. तातडीने आलेल्या रुग्णवाहिकेत पुढील कारवाईसाठी मयत विजय केनेकरचा मृतदेह घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला असून अपघातातील डंपर वाहन क्रमांक MH 17 BY 7067 पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करत असून सदरच्या अपघातामुळे स्थानिक नागरिकांनी पुन्हा एकदा दिल्ली नाका तीनबत्ती चौकात ट्रॅफिक पोलिसांची कायमस्वरूपी मागणी केली आहे. तर शहरातील अवजड वाहनांना बंदी घालण्यात यावी. वारंवार प्रशासनाच्या नजरेत एवढं सगळं येऊन सुद्धा झोपेचं सोंग का घेतलं जातं, याची खंत देखील संगमनेरकरांनी पुन्हा एकदा व्यक्त केली आहे. न्यूज NMPकरिता जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजासह शौकत पठाण, संगमनेर.